मला सांग, तू बोललास की नाही मला? एकतर हिंदीमध्ये बोलला तर गुजरातीमध्ये, तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी?
सर, मैंने आपको बोला कि मेरे
कधी झालं हे? काय झालं?
हे संध्याकाळी 8:30 वाजता झालं. फोन माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे.
माझी चुकी झाली सर.
माग माफी, हात जोडून माफी माग, हात जोडून, हात जोडून.
माझी चुकी.
महाराष्ट्रात भाषिक वाद मोठ्या प्रमाणात उफाळून आलाय. Mumbai तील Crawford Market दुकानात मराठी तरुण आणि गुजराती दुकानदार यांच्यात बाचाबाची झाली. दुकानदाराने मराठी बोलणार नाही असं ठणकावलं. त्यानंतर मराठी तरुणाने थेट ठाकरेंचे विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्याकडे धाव घेतली आणि आपबीती सांगितली. यानंतर पुढे काय झालं ते पहा.
सर,
काय बोलला?
सर, सर, मैंने एकदम
मराठी येत नाही इकडे. एक कधी झालं हे?
मराठीत बोलायचं नाही, गुजराती.
काय झालं?
हे संध्याकाळी 8:30 वाजता झालं. फोन माझ्याकडे सगळं रेकॉर्डिंग आहे.
बोलो.
मला सांग, तू बोललास की नाही मला? एकतर हिंदीमध्ये बोलला तर गुजरातीमध्ये, तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी?
सर, मैंने आपको बोला कि मेरे सर, मैंने आपको बोला मेरे को जितना मराठी आएगा मैं बोलूंगा, उससे ज्यादा नहीं बोला.
तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे बा, हे ना बोललास तू. आणि तुझ्या पाठी जो उभा होता ना, तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून. का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
वो तो कस्टमर सर, मैं ऐसे नहीं बोला गुजराती.
हा.
ते शॉपिंग करायला त्यावेळेला या रूपमचे जे मॅनेजर आहेत त्यांनी यांना सांगितलं की मराठीत नाही बोलायचं, गुजरातीत किंवा हिंदीमध्ये बोलायचं. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी त्यांची माफी मागितली आहे. माग माफी, हात जोडून माफी माग, हात जोडून, हात जोडून.
माझी चुकी झाली सर. माझी.
त्याचं झालं असं की गिरगावात राहणारा मराठी तरुण Mumbai तील Crawford Market येथील रूपम शोरूममध्ये खरेदीसाठी गेला. यावेळी दुकानाचे मॅनेजर यांनी मराठी तरुणाला तुम्ही हिंदी आणि गुजराती भाषेमध्ये बोला असं सांगितलं. यावेळी दोघांमध्येही शाब्दिक चकमक उडाली.
आपल्या गिरगावमधील रहिवाशी त्या ठिकाणी खरेदीला गेले असता त्या ठिकाणचे जे मॅनेजर होते, या मॅनेजरनी त्यांना शुक्रवारी रात्री 7-7:30ला ज्यावेळेला खरेदीला गेले असता त्यांना सांगितलं की तुम्ही हिंदी आणि गुजरातीमध्ये बोला, मराठीमध्ये बोलू नका. असं सांगितल्यानंतर तो व्यक्ती होता तो वैतागला आणि तो म्हणाला, का नाही, हे महाराष्ट्र आहे, आम्ही मराठीतच बोलणार. तर त्याच्यावर हुज्जत घातली आणि त्या ठिकाणी काही जे सेल्समॅन होते ते अक्षरशः त्याच्यावर हसायला लागले. म्हणजे त्याला अपमानास्पद वाटावं मराठी माणसाला असं त्यांची वागणूक होती.
आणि हा सगळा प्रकार त्यांनी आमचे गिरगावचे शाखा प्रमुख बाळा आयरेकर यांना सांगितला आणि त्यांनी लगेच माझ्याकडे हा प्रकार घेऊन आल्यानंतर आम्ही रूपम शोरूम Crawford Market या ठिकाणी गेलो आणि त्याला जाब विचारला आणि त्याला त्यांची माफी मागायला लावली मराठी माणसाची, आणि मराठीतच आम्ही बोलणार आणि ह्याच्या पुढे जर असा प्रकार केला तर त्याला जो काही प्रसाद द्यायचा असेल तो आम्ही पूर्णपणे देऊ. आमची एवढंच आहे की आत्ताच्या ह्या गेल्या 4-5 महिन्यामध्ये हे प्रकार फार वाढत चाललेले आहेत. मराठी माणसाची कुठेतरी गळचेपी करण्याचा प्रकार ह्या Mumbai त परत एकदा सुरू झाला आहे.
मॅनेजरकडून होत असलेल्या अमराठी भाषेच्या जबरदस्ती विरोधात शिवसेनेने चांगलाच आक्रमक पवित्रा घेत मॅनेजरला धारेवर धरलं. यानंतर मॅनेजरनेही हात जोडून मराठी तरुणाची माफी मागितली. लोकमत Mumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.